नमस्कार मंडळींनो,
आम्ही करतोय आमच्या राजाचं Decoration. आम्ही आता सलग 10 दिवस झाले आणि मेन थिंग हा बघा, हा आलाय Decoration करायला. हा. आणि काय उपयोग नाही त्याचा. 10 दिवस येऊन त्यांनी काहीच केलं नाही हा. आता लास्ट दिवस राहिला, आजचा लास्ट दिवस आहे गणपतीचा, म्हणजे आजचा लास्ट दिवस आहे, आदला दिवस आहे गणपतीचा. उद्या आहे गणपती. सो आता खूप दिवस झाले आम्ही केलंय, काय होलं झालं नाही. आजच होणार आहे सगळं, कारण की आज मी आले ना Decoration करायला.
Shake.
हे बघा, दुर्वा हे करते.
Papaya shake.
What?
Papaya shake.
Just give one sip to that Rutu, no, please. It's much needed. See what Rutu is doing.
तू येऊन ना, मी इलय म्हणून आज जाता कंप्लीट.
हे बघा, थोडेसे ग्लिम्स दाखवूया. आणि माझी क्रिएटिव्हिटी ही आहे बघा. हा, आता कोण येणार ना आमच्या घरी, ते असे रेड कार्पेटने चालत डायरेक्ट डायरेक्ट घरात रेड कार्पेटने.
Guys, let me show you the example.
Okay.
They'll be like, oh my god.
हा.
They'll be like, oh my gosh, for us. And they're like,
हो, एकदम बकवास वॉक. हा बघा आमचा खोंबा खोंबा.
Guys, this guy is from somewhere on north.
<laughs>
Goa, Goa. Guys, दीदीने माझा बर्थडे गिफ्ट हे बघा.
पुरे दाखवलं आहे, एका ब्लॉगमध्ये दाखवलं ऑलरेडी. काय ना, उद्या आहे गणपतीचं आगमन आणि आमचं अजून काहीच Decoration झालं नाही. अजून आम्ही कलर काढते प्राची बघा, आणि ते दोघं आत हे करतात, म्हणजे मोर करतात. आणि ऋतू गेलाय माझा फोन घेऊन
टाळे काढायला.
टाळे काढायला.
टाळे, दीदीचे टाळे काढायला.
दुर्वाला काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला खूप आतुरतेने.
गाईस, उद्या गणपती आहे आणि we invite you, म्हणजेच मी तुम्हाला आगमन देते.
आगमन.
तर काय म्हणतात?
आमंत्रण.
सॉरी सॉरी गाईस, माझी मराठी तितकी हे नाही आहे.
हा, हा, हा.
तर मी तुमका आमंत्रण दितय, तुम्ही प्लीज कृपया आमच्या घराक म्हणजेच महाराष्ट्र कोकण सावंतवाडी
अगो.
मडुरा परबवाडीत ह्या घरात दाखया प्लीज कॅमेरामॅन.
मातोंडकर.
मातवणकरांच्या घरात, मातवणकरांच्या नवीन घरात कृपया यात. इट्स ते माझं आमंत्रण आहे, प्लीज.
आणि आमचा गणपती असणार आहे 11 दिवस.
11 दिवस.
जसं आम्ही सांगितलंय ऑलरेडी एका ब्लॉगात. सो नव्या दिवशी असणार आहे पूजा. दुर्वाने तुम्हाला आमंत्रण दिलेच आहे, आणखी आमंत्रणाची गरज नाही आहे. आणि दुर्वाने सगळं सगळंच सांगितलं, महाराष्ट्र कोकण सावंतवाडी.
सावंतवाडी.
मस्त.
मडुरा.
बांदा बांधा बांधा सोडला, बांधा सोडला त्यांनी, बांधा विसरला.
मातवण
नाही ना. आळे काढून झालेले आहात. आळे इथून जातो. ते सुद्धा ते काका दुसरे काका ते काढतात ते बघा. आम्ही इथून काढले. आम्ही आता जातो घरा.
काय तर आता हेंका विचारूया हेंची तयारी कशी चालली. काकी, तुझी तयारी कशी चालली? काय भाजतय तू?
डाळ भाजते बाई नेवऱ्याची. नेवरे करू नको.
तर हिची तयारी चालू असा. गीता काकी, तू काय करता? लसूण. मम्मी आणि काकी ता काम लिहिलेलं असा.
प्राचीचे दात चमकतात कारण उद्या आहे गणपती. आम्ही आता Decoration मध्येच सोडलंय आणि आम्ही चाललो आता गणपती बघायला आणि खायला. सगळे सगळेच चाललो आम्ही. फोटो येतोय पाऊस.
पाऊस पण आलो.
ए!
झूम कर.
शी.
पहिली गणपती.
पहिलं गणपती बघायला जाणार आम्ही, नंतर टिट्यावर खायला. तू येते? सारखेच एकदम.
खूपच आणि जरा.
खूपच आणि जरा नाही, खूपच बघा रोड बघा आणि पुढे तर बघा, काय खरंच नाही पुढे.
खूपच.
आता मी घेऊन गेली खरी गाडी इकडून. हा फुल असा रोड आहे हा बघा. हा रोड आहे का? ह्याला रोड बोलतात? कसं जाणार? हा बघा परत टेम्पो आला. किती टेम्पो बघा येतो. आम्ही वरतीच उभे राहिलो. जायचो ह्या ट्रकने असे फाटी मागे उभे राहून जाय ना. साईडला वाड आहे कुठे ना काय. आता पहिली प्राचीला पाठवूया आम्ही, दुर्वाला पाठवूया पहिली.
गणपती बाप्पा
मोरया. पोचलो आम्ही, पोचलो. ते बघा तिथे गाडी. Reach to our destination. हा आम्ही छत्री बित्री काय घेतली ना, डायरेक्ट आलोय. अरे ऋतू आणि देवेश आणि शुभम बघा ऑलरेडी तिथे काय काय करताय. आमच्या गणपतीकडे उभे आहेत ते.
आमचा गणपती उद्या.
आमचा गणपती दाखवायचा नाही.
चाललाय गणपती बाप्पा मोरया. टिंग. असे सगळे लोक येऊन घेऊन जातात आपले आपले गणपती. आम्ही उद्या येणार.
मला खूप आवडलंय. ह्याची धोतर कलर बघा किती भारी आहे.
मला एक गणपती दिसलाय, किती भारी आहे हा गणपती. हा बघा किती क्यूट साईबाबा. पण बघा किती क्यूट आहे. ई, हा झोपलाय.
सेकंड लास्ट पिंक कलरची.
हा हा बघा किती भारी गणपती आहे सगळं. हा आहे टिटा आणि हे आहे शॉप. आम्ही इथे वडापाव खाणार आता.
टेस्टी वडापाव बघा, इथे मसाला आणि हा वडा. हा हा हा.
ते दोघा जण तो व्हाईट कलर मारतात. मी पहिली सकाळी हो मी मारलेलं.
अर्धवट मारले ना, अर्धवट काय भूतून मग
अर्धवट ना, सगळं फुल. तर बघ, तू सांगणार बघ बाहेरसून मारून ते बघ कलर मारतात.
हे बघा गाईज, आम्ही ते ग्रिल्स आहेत ना, त्या ग्रिल्सला कलर मारला. आणि आज झोपायचं दुर्वा नाही, <laughs> आज झोपायचंच नाही. मी माझे हात बघा गेले, पायसुद्धा कामात नाही गेले. तर प्राचीने सगळं ब्रश घेऊन घेतले. आम्ही आता ते आता ब्लॅक नाही तर ग्रे कलर राहिला तो मारून घेऊ. हे झोपलं आणि हे बघा काय करतंय त्याच्यासोबत. पागल झाले, हे पागल झालाय ऋतू तर शाप पागल.
काय रे? हे आता माटीला बांधायला शिफ्टा काढता, शिफ्टा सुपाऱ्याचे ह्या काय रे शिफ्ट काय सुपाऱ्याचं काय फळा फळा फळा. हे चढताना ह्याचे दोन हे होतात, दिसतात सुपारे. आणि नंतर खाली काढलं की दोनाचे चार होतात, होय ना रे? पाच होतात. आता सध्या तो तयारी करतो, ते का बांधतो हाताला पकडण्यासाठी. हा
ऑडियन्स बघ,
आमचे स्टेटस बघलं रात्रीच्या आता फोटो काय घ्या.
सगळा रोमाट रोमाट हे बघा. आता तयारी चालू आहे.
आम्ही आता
नाचो नाचो नाचो.
काय पाहिजे?
आमचं Decoration कंप्लीट झालेलं आहे.
झालेलं आहे कंप्लीट. तर थोडस
कंप्लीट म्हणजे कंप्लीट नाही, थोडंसं राहिलंय टचअप, ते नंतर करू. आणि आता काका बांधतात माटी, वरचे बांधायचे ना ते बाहेर.
गाईज, पहिले मी तुम्हाला मोठे पप्पा दाखवते. हे बघा, इधर पेटी वाजवत आहे.
आणि इथे आहे दादा काका आणि दादू काका इथे माती बांधताय आहे. तर ही आता एक माटी म्हणजे एक ते हे असतं ते मला माहित नाही काय म्हणतात त्याला.
लक्ष खय राहते बिया. हा.
तर गाईज, मी तुम्हाला दाखवलेलं की अर्धी माती मतलब ते ताळे बांधत होते. तर आता हे बघा, ऑलमोस्ट the decoration म्हणजे ते माती बांधून झालेली आहे.
तो घात तसं.
कपडे शिवते ह्या.
कपडे फिटिंग करते, उद्या तिला घालायचे आहेत ना कपडे, सो ती कपडे फिटिंग करते. आणि आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आणि
काय त्याच्यात कापूस.
आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आणि काम तर खूप आहे राहिलेलं. आता मला वाजणार I think 1-2 तरी वाजणार रात्रीचे. सो ते आम्ही करू आणि झोपू.
मी झोपणार आहे.
आता उद्यापासनं गणपतीचे व्लॉग्स येणार आहेत. उद्या गणपती आहे ना, सो गणपतीचे व्लॉग्स आम्ही काढू आणि इतके एक्साइटमेंट व्लॉग्स असणार ना, तुम्ही बघाच.
अब देखो हमारा जलवा.
अब देखो <laughs> प्राची का जलवा मीन्स हमारे सबका जलवा. गेल्या वर्षी
गाईज, एवढी तू आता ऑलमोस्ट घरप्रवेशाचे, मग देवीच्या वाढदिवसाचे आणि इकडे इकडे आम्ही फिरायला गेलो तिथेचे होते. पण आता कम्पेअरिंग हे गणपतीचे व्लॉग्स कम्पेअरिंग टू देम एवढे म्हणजे 11.
आणि आमच्याकडे गौरी पूजन पण असतं, त्याचा पण व्लॉग येणार आहे, तुम्ही बघा. आणि गौरी पूजनला आम्ही काहीतरी सेपरेट करू या वर्षी, तेव्हा तुम्ही त्याच दिवशी ते बघा.
It's a surprise. आणि सत्यनारायणची पण पूजा आहे. As I invited you all.
हां, So आजच्या व्हिडिओसाठी एवढाच. तुम्ही काम.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.